अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर आणि खूप प्रभावी सेवा बघणार आहोत. बघा, ज्या मुलामुलींचे लग्न जमत नाहीत किंवा विवाह होण्यास खूप अडथळे येत आहेत, खूप समस्या येतात, सगळं छान आहे, मुलगा मुलगी वेल सेटल्ड आहे, मुलगा दिसायला सुंदर आहे, मुलगी दिसायला देखणी आहे, मुलगाच्या घरामध्ये सगळं व्यवस्थित आहे, जिथल्या तिथे त्याला चांगल्या पगाराची नोकरी आहे, तरीसुद्धा जिथल्या तिथं सगळं असूनसुद्धा त्या मुलाचं लग्न जमत नाही किंवा त्या मुलीचं लग्न जमत नाही. बघा, दोन्हीकडून सगळं जमून आलेलं असतं, अगदी सुपारी फुटायची बाकी असते, पण अचानक असं काहीतरी होतं की ते लग्न मोडतं. बघा, अशा घटना अनेक ठिकाणी घडलेल्या आहेत आणि हे वारंवार लग्न मोडणे किंवा विवाहात अडथळे येतात, विवाह जमण्यास अडथळे येत असतील तर त्या त्या संबंधीची कारणे म्हणजे आपल्या मागे काहीतरी दोष असतात, साडेसाती असेल किंवा आपल्या पत्रिकेत काही दोष असतील किंवा आपल्या घरामध्ये वास्तुदोष असतील किंवा पितृदोष आपल्याला असेल, तर या सगळ्या कारणांमुळे आपल्या विवाहामध्ये अडथळे येत असतात किंवा विवाह लवकर होत नसतो. तर या सगळ्या समस्यांवर समस्यांचं निवारण होऊन तुमचा विवाह लवकर जुळण्यासाठी किंवा निर्विघ्नपणे तुमचा विवाह होण्यासाठी आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी एक सुंदर आणि प्रभावी सेवा किंवा प्रभावी उपाय आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना किंवा सगळ्या भक्तजनांना सांगितलं आहे. बघा, हा उपाय जो आहे, बघा आपले परमपूज्य गुरुमाऊली जे आहेत ते दर गुरुवारच्या दिवशी किंवा अशा विशिष्ट तिथी दिवशी हितगुज करत असतात किंवा हितगुज देत असतात, मार्गदर्शन आपल्या भक्तांना किंवा स्वामी भक्तांना करत असतात. आणि त्या हितगुजामध्ये आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी हा उपाय जो आहे तो सांगितलेला आहे. ज्या मुलामुलींचे विवाह जमत नाहीत त्या त्यांनी हा उपाय करून बघा. बघा, ज्यांनी ज्यांनी हे उपाय केलेले आहेत त्या त्या प्रचंड किंवा असंख्य लोकांना त्या ह्या उपायाचा आणि या सेवेचा अनुभव आलेला आहे. म्हणून तुमचा कितीही गंभीर समस्या असो, विवाहामध्ये येणारी कितीही मोठी अडचण असो, ती अडचण दूर होऊन तुमचा निर्विघ्नपणे विवाह होणार इतकी प्रभावी ही सेवा आहे. जर तुमचा विवाह होत नसेल, काहीतरी अडचण येत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. आता हा उपाय जो आहे तो कसा करायचा? बघा, हा उपाय सर्वप्रथम मी सांगते की हा उपाय जो आहे तो कोणीही कोणासाठीही करू शकतं. म्हणजे तुम्ही तुमच्या मुलांचं लग्न जमत नसेल, म्हणजे तुमच्या मुलाचं मुलीचं लग्न जमत नसेल तर पालकांनी म्हणजेच आई वडिलांनी हा उपाय केला तरी चालेल किंवा स्वतः त्या मुलीने किंवा त्या मुलाने हा उपाय केला तरी चालेल. भावाने बहिणीसाठी, बहिणीने भावासाठी, म्हणजेच कोणीही कोणासाठी हा उपाय करू शकतं आणि स्वतः त्या मुलाने मुलीने देखील हा उपाय केला तर अतिशय उत्तम. ही झाली पहिली गोष्ट. आता त्यानंतर हा उपाय कधी करायचा? बघा, हा उपाय जो आहे तो कोणत्याही मंगळवारपासूनच तुम्हाला चालू करायचा आहे. पाच मंगळवार किंवा सात मंगळवार तुमच्या यथाभक्तीनुसार हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर आता उपाय कसा करायचा बघा, मंगळवारच्या दिवशी तुम्हाला ज्या मंगळवारी तुम्ही ही सेवा उपाय चालू करणार आहे त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचं आहे, तुमची नेहमीची देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं बघा, देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला एक ग्ला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये घेऊ शकता, स्टीलच्या तांब्यामध्ये घेऊ शकता. आणि आप या उपायासाठी आपल्याला एक ऊस लागणार आहे. आता ऊस तुम्ही तुमच्या शेतातून तुमच्या शेतामध्ये असला तर घ्या किंवा इतर कोणाच्याही शेतातून तुम्ही आणू शकता. आता ऊस लागणार आहे. तुमची दे देवपूजा वगैरे झाल्यानंतर एक तांब्याच्या किंवा कोणत्याही तांब्यामध्ये तुम्हाला तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं. गंगाजल असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण फक्त पाणी घेतलं तरी चालेल. आता ते पाणी घेऊन तुम्हाला जिथून जिथे तुम्ही ऊस आणायला जाणार आहे त्या शेतामध्ये जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर तुम्हाला असा ऊस निवडायचा आहे ज्या ऊसाला वरती पाच पाने आहेत. बघा, मी परत एकदा सांगते, असाच ऊस तुम्हाला निवडायचा आहे ज्या ऊसाला वरती पाच पाने आहेत. नाहीतर चार पानाचा ऊस, तीन पानाचा ऊस किंवा मध्येच कुठेतरी मोडला असा ऊस तुम्हाला चालणार नाही. ज्या ऊसाला वरती पाच पाने आहेत, व्यवस्थित जो ऊस आहे तसाच ऊस तुम्हाला निवडायचा. आणि त्यानंतर आपण जे गंगाजल टाकून जे पाणी आणलेलं आहे ते पाणी त्या ऊसाला अर्पण करायचं. सोबत तुम्ही अगरबत्ती वगैरे का काडेपेटी अगरबत्ती नेऊन तिथे तुम्ही पूजा करू शकता, तुमची इच्छा असेल तर. नसे नाही नसेल तर तुम्ही नुसतं पाणी अर्प अर्पण केलं तरी चालेल. आता ते पाणी अर्पण केल्यानंतर तुम्ही तो ऊस कशासाठी नेताय हे ते तर बोलायचं, म्हणजे तुमची इच्छा बोलायची. तर माझ्या विवाहामध्ये जे काही अडथळे येत आहेत, समस्या येतात, त्या नि दूर होऊन माझा विवाह लवकर होण्यासाठी मी जो काही उपाय करते, सेवा करते, त्यासाठी मला हा ऊस लागणार आहे आणि हा म्हणून मी हा ऊस उपटत आहे किंवा काढत आहे असं तिथे बोलायचं, ते पाणी अर्पण करायचं आणि तो ऊस जो आहे तुम्हाला मुळासकट उपटायचा आहे. परत एकदा सांगते, ऊसमध्येच तोडायचा नाही, ऊस जो आहे तो मुळासकटच उपटायचा. तर हे झालं, वरती पाच पाने असलेला ऊस तुम्हाला निवडायचा, पाणी वगैरे अर्पण करायचं, तुमची जी इच्छा आहे ती बोलायची आणि ऊस जो आहे तो मुळासकट उपटायचा. त्यानंतर आता घरी यायचं, तो ऊस जो आहे तो घेऊन घरी यायचा. अर्थात आपली देवपूजा वगैरे झालेली असते. तुम्ही हा उपाय जो आहे तो कुठेही करू शकता, म्हणजे तुमचं देवघर, किचन किंवा हॉल, जिथे तुम्हाला जागा असेल तिथे तुम्ही हा उपाय करू शकता. ज्या जागी उपाय सेवा करणार आहे तिथली जागा फरशी स्वच्छ पुसून घ्यायची, तिथे एक चौरंग ठेवायचा, चौरंगावरती पिवळं वस्त्र अंथरायचं, पिवळंच वस्त्र अंथरायचं, पिवळं पीस देखील तुम्ही अंथरू शकता. पिवळं वस्त्र अंथरल्यानंतर त्या वस्त्रावरती एक तांदळाची रास टाकायची, तांदळाची रास टाकायची. त्यानंतर तो ऊस जो आहे आपण आणलेला तो स्वच्छ धुवायचा, धुवून घेतला तरी चालेल, पुसून घेतला तरी चालेल, स्वच्छ धुवून पुसून तो ऊस घ्यायचा आणि त्या तांदळाच्या राशीवरती तो ऊस जो आहे तो उभा ठेवायचा. आता ऊस जो आहे तो मोठा असतो, त्यामुळे हलू डुलू शकतो किंवा पडण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही त्याला आधार देऊन, सपोर्ट देऊन असा व्यवस्थित उभाच ठेवायचा आहे. आता उभा ऊस ठेवल्यानंतर आपल्याला त्या ऊसाची पूजा करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर स्वतः उपाय करणार आहे ना तर तो ऊस जो आहे तो तुम्हालाच आणावा लागणार. ज्या जो व्यक्ती हा उपाय करणार आहे ना त्याच व्यक्तीने शेतात जाऊन ऊस आणायचं, नाहीतर तुम्ही उपाय करणार आहे आणि दुसऱ्याला ऊस आणायला होता तर असं अजिबात नाही. तुम्ही उपाय करणार आहे ना तर तुम्ही स्वतः जायचा आणि तो ऊस आणायचा. हा त्या ह्या उपायामध्ये नियम आहे. तर हे झालं ऊसाची ऊस व्यवस्थित ठेवल्यानंतर त्याची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची. आता पूजा करताना सेवा करताना तुम्हाला सर्वप्रथम जमिनीवर बसायचं नाही, तुम्ही बसण्यासाठी एक आसन घ्यायचं, पाट सतरंजी काहीतरी घ्यायचं, त्यावरती बसायचं आणि पहिल्यांदा तुम्हाला त्या ऊसाची पूजा करून घ्यायची. हळद कुंकू अक्षदा वगैरे धूपदीप अगरबत्ती पहिल्यांदा लावायचं, हळद कुंकू अक्षदा व्हायचं, एखादं फूल अर्पण करायचं आणि अशी पंचोपचार पद्धतीने त्या ऊसाची पूजा करायची. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा तुम्हाला तिथे नैवेद्य दाखवायचा. आता ही पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा बघा, तुम्ही किती मंगळवार हा उपाय करणार आहेत, पाच मंगळवार करणार आहात, सात मंगळवार करणार आहात, जेवढे मंगळवार तुम्हाला शक्य होईल तेवढे मंगळवार तुम्ही तिथे बोलायचे. आता कसं बोलायचं, संकल्प कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की बघा. तरी पण मी सांगते, थोडंसं हातावरती पाणी घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या, एक फूल घ्यायचं आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, माझा विवाह लवकर होण्यासाठी मी पाच मंगळवार हा उपाय करत आहे आणि या उपायाचा मला अनुभव येऊ दे, ही सेवा जी आहे ती देवापर्यंत पोहोचू दे, माझ्या आ जे काही विवाहामध्ये अडथळे समस्या आहे ते दूर होऊन माझा लवकर विवाह होऊ दे, असं जे काही आणि पाच मंगळवार सात मंगळवार जेवढे दिवस तुम जेवढे मंगळवार तुम्ही उपाय करणार आहात तेवढं बोलायचं, तो संकल्प पूर्ण करायचा आणि ते पाणी जे आहे ते एखाद्या खाल्या खाली डिशमध्ये सोडून द्यायचं. तर हा झाला संकल्प. संकल्पामध्ये सर्व मह सर्वात महत्त्वाचं की तुम्ही किती मंगळवार हा उपाय करणार आहेत ते बोलायचं. तर हा संकल्प करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, ही सेवा आईवडिलांनी केली तरी चालेल, त्या स्वतः मुलामुलींनी केली तरी चालेल. आता बघा, हा ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला एक सेवा करायची आहे, तिथे बसूनच एक सेवा करायची आहे. आता जर तुम्ही स्वतः माझं लग्न माझं माझा विवाह होऊ दे म्हणून ती मुलगा किंवा सॉरी ती मुलगी किंवा तो मुलगा जर उपाय करत असेल की माझं लग्न होऊ दे, विवाह होऊ दे म्हणून तो मुलगा मुलगी उपाय करत असेल तर ओम धूम दुर्गाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आहे. बघा, मी परत एकदा सांगते, स्वतः माझं लग्न जमू दे म्हणून जी मुलगी किंवा तो मुलगा स्वतः जर हा उपाय करत असेल तर ओम धूम दुर्गाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आहे. आता जर समजा तुमचे पालक आई वडील आई वडील हा उपाय करतात की माझ्या मुलाचं लग्न होऊ दे, माझ्या मुलीचं लग्न होऊ दे, तर त्यांनी कोणती सेवा करायची, तर तुम्ही म्हणजे ज्या आई वडिलांनी तुम्ही तुमच्या कुलदेवीचा कुलदेवाचा जप करायचा. आता तुमची कुलदेव कुलदेवता तुम्हाला माहीत आहे, त्या कुलदेवीचा जप तुम्हाला करायचा. जर तुमची कुलदेवी महालक्ष्मी असेल, तुळजाभवानी असेल, तिच्या मंत्राचा जप तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आहे. समजा जर तुमची कुलदेवी तुम्हाला माहीत नसेल तर ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप केला तरी चालेल. आणि जर कुलदेवी कुलदेव माहीत असेल तर त्या देवीचा मंत्र जाप तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आहे. बघा, पालकांनी कुलदेवीचा जप करायचा आहे आणि स्वतः त्या मुलाने मुलीने ओम धूम दुर्गाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता हा जप करून झाल्यानंतर वरची जी उसाची पाच पाने आहेत बघा, त्या पाच पानापैकी एका पानाला तुम्हाला कापसाचं पौतं जे असतं ते अर्पण करायचं आहे किंवा अडकवायचं आहे किंवा अर्पण करायचं. कापसाचं पौतं किंवा काही ठिकाणी आमच्या इकडे कापसाचं पौतं म्हणतात, आत काही ठिकाणी जानवं पण म्हणतात. तर ते तुम्हाला हळद कुंकू लावलेलं व्यवस्थित त्याची पूजा केलेली ते कापसाचं जानवं जे असतं ते तुम्हाला उसाच्या पाच पानापैकी एका पानाला अर्पण करायचं आहे. आणि तुम्हाला ही सेवा वगैरे क आणि हे सगळं करून झाल्यानंतर तिथे बसून तुम्हाला प्रार्थना करायची की माझ्या विवाहामध्ये जे काही अडथळे येत आहेत किंवा जे काही विघ्न येत आहेत, सतत माझं लग्न मोडत आहे किंवा जे काही अडथळे दोष आहेत ते सगळं नि त्यांचं निवारण होऊ दे आणि माझं लग्न लवकर होऊ दे, अशी प्रार्थना तिथे करायची आहे. सोबत आपल्या महाराजांना पण प्रार्थना करायची आहे. आणि हा उपाय जो आहे तो तुम्हाला सलग तर एवढी एवढाच हा उपाय आहे आणि ही एवढीच अगदी साधी सोपी सेवा आहे. तर हा हा उपाय करून झाल्यानंतर आता काय करायचं बघा, हा उपाय तुम्हाला सात मंगळवार पाच मंगळवार सलग करायचा आहे. आता दर मंगळवारी तुम्हाला नवीनच ऊस आणायचा. आता याचे नियम अटी अटी तुम्हाला सांगते. ही झाली सेवा, सगळे उपाय सॉरी सगळी सेवा वगैरे झाले. आता ही नियम अटी काय आहेत या उपायासाठी बघा, तुम्हाला दर मंगळवारी नवीनच ऊस आणायचा आहे. दर मंगळवारी जी काही सेवा सांगितलेली आहे, पाणी वगैरे तिथे घेऊन जाऊन ते अर्पण करून तिथे बोलून, म्हणजे शेतामध्ये जे काही मी सांगितलेलं आहे ते सगळं व्यवस्थित तिथे बोलायचं. दर मंगळवारी नवीनच ऊस आणायचा आणि नवीन नाहीतर एक ऊस आणला आहे तो पाच मंगळवार केला तर असं अजिबात नाही. दर मंगळवारी तुम्हाला नवीन ऊस आणायचा आहे आणि त्याची पूजा करायची. त्यानंतर जे काही आपण कापसाचं जानवं अर्पण केलं होतं ते सुद्धा तुम्हाला दर मंगळवारी नवीन घालायचं आहे. आता आधीच्या ऊसाचं आणि आधीच्या कापसाच्या जानव्याचं काय करायचं, ते तुम्ही निर्माल्य म्हणून पाण्यामध्ये ठेवू श सोडू शकता. जी तांदळाची रास आहे ती सुद्धा तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये दान दान करू शकता किंवा एखाद्या जर तुम्हाला नसेल तर तुम्ही निर्माल्यामध्ये सोडू शकता किंवा झाडाला घालू शकता तांदळाची रास जी आहे ती. त्यानंतर तुम जे कापसाचं जानवं आहे ते निर्माल्यामध्ये सोडू शकता. जो ऊस आहे तो तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा निर्माल्य म्हणून सोडू शकता, पण निर्माल्य म्हणून सोडण्यापेक्षा तुम्ही गाईला खाऊ घाला. अर्थात ते तेहतीस कोटी देव गाईमध्ये वसलेले आहेत आणि आपल्या आणि तो ऊस जो आहे तो तुम्हाला तुमच्या हाताने त्या गाईला खाऊ घालायचा आहे. आता जे यातलं शक्य होईल तुम्ही ते करू शकता. पण आता मध्ये जर मासिक धर्म सुतक विटाळ आला तर काय करायचं? दोन मंगळवार उपाय केलेला आहे, तिसऱ्या मंगळवारी मासिक धर्म सुत सुतक विटाळ आला तर काय करायचं? तर तो मंगळवार वार जो आहे तो तुम्ही स्किप करायचा, त्या मंगळवारी उपाय तुम्हाला करता येणार नाही. पुढच्या मंगळवारी तुम्ही तिसरा मंगळवार करायचा.
मासिक धर्म झाल्यानंतर जो पुढचा मंगळवार येतो त्या मंगळवारी तुम्हाला तिसरा मंगळवार करायचा, तिथून तुम्ही कंटिन्यू करू शकता. तर हे झालं हे झाले सगळे नियम अटी. परत एकदा सांगते, परत एकदा तुम सॉरी परत जर तुम्हाला काही शंका असतील, काही अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. पण मी सगळ्या प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत, सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण शेवट बघ पर्यंत बघितला असेल तर अर्थात तुम्हाला कोणताच प्रश्न पडणार नाही. आणि हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमचं लग्नामध्ये जे काही अडथळे आहेत, विघ्न आहे ते दूर होऊन लवकर लग्न होईल. असे बघा, आपले परमपूज्य गुरुमाऊली अर्थात स्वामी स्वरूप आहेत, स्वामी समर्थ स्वरूप आहेत आणि त्यांनी जो जी काही सेवा आपल्याला सांगितलेली आहे ती अंतिम सत्य असते. किंवा माझा तरी अनुभव आहे की मला परमपूज्य गुरुमाऊलींनी जी काही सेवा सांगितलेली आहे ती आपण निशंक मनाने, निर्भयपणाने किंवा मनात कोणतीही शंका न ठेवता केली आणि जो पण आपण सेवा उपाय करतो ना आणि आपल्या मनात ज्यावेळी विश्वास असतो, श्रद्धा असते, त्यावेळी ती सेवा, तो उपाय सिद्ध होतोच, त्याचा आपल्याला अनुभव येतच असतो. म्हणून तुम्हाला जर तुमच्या विवाहामध्ये अडथळे येत असतील तर हा उपाय जो आहे, जो परमपूज्य स्वतः आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेला आहे, तो उपाय तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल, तुमचं लग्न लवकर होईल. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.